भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंती महोत्सव रसायनी परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. महिन्याभरापासूनच भीम जयंतीसाठी सर्व भीम अनुयायी आपापल्या पद्धतीने तयारी करत होते. लोकसभा निवडणुकीचा काळ असल्याने यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी देखील ते घेत होते. त्याचप्रमाणे प्रशासनाने देखील तितकेच सहकार्य त्यांना केल्याचे दिसून आले. 13 एप्रिलपासूनच अनेकांनी आपला परिसर प्रकाशमय करून सजवला होता. रसायनी बौद्ध समाज एकीकरण संघ आणि भीमजयंती रसायनी अशा रसायनीतील दोन मोठ्या संघटनांच्या वतीने सार्वजनिक जयंतीचा उत्सव पार पडला. दोन्ही संघटनांच्या वतीने 13 एप्रिलच्या मध्यरात्री भीमजयंतीचा केक कापून 14 एप्रिलचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करून सेलिब्रेशन करण्यात आले. 14 एप्रिलच्या पहाटेपासून सगळीकडे बुद्धगीते आणि भीमगीतांनी वातावरण संगीतबद्ध झाले होते. त्यानंतर बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करून बाईक रॅली देखील काढण्यात आली. 14 एप्रिलला सायंकाळी रसायनी बौद्ध समाज एकीकरण संघटनेकडून डीजे आणि बेंजोच्या ठेक्यावर कांबा स्टॉप ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनपर्यंत धूमधडाक्यात मिरवणूक काढण्यात आली. तर भीमजयंती रसायनी संघटनेकडून 14 एप्रिल रोजी सायंकाळी लेझिम, ऑर्केस्ट्रा, बालनृत्य असे विविध कार्यक्रम आयोजित करून 15 एप्रिल रोजी सायंकाळी ढोल, ताशा आणि डीजेच्या गजरात क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन रीस ते मोहपाडा पोसरी येथील आंबेडकर भवन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन रसायनीपर्यंत मिरवणूक जल्लोषात काढण्यात आली. या मिरवणुकीत रसायनीतील रीस, गणेशनगर परिसर, नवीन पोसरी, पंचशील नगर, मोहपाडा, जुनी पोसरी, वावेघर, चावंडोली, चावणे आदी परिसरातील भीम अनुयायांचा मोठा सहभाग होता.
ठाणे आंबिवली.
तसेच या मिरवणुकीत अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.